इथं पानं आहेत,
तुला चढावं लागेल.
पण झाडावर चढावे लागेल. तर आम्ही चढणारा माणूस आणलाय, कुणाल केशव मांडवकर. पण बोलतील वावा करतील थोडीशी म्हणून दिली आम्हाला. नंतरला समजलं ही कसली दुसरी पानं आणली, तीच पानं आमच्या तोंडावर फेकून मारली. त्यापासून काही परत गेलो नाही. तो आज आलोय परत दीपेश्वर परत.
मोर बघायची.
आता मित्रांनो मी ह्यांना दाखवणार आहे मोर.
तुझा म्हणजे तू दाखवणार आहे.
अच्छा, मोर दाखवतो तुम्हाला. आपल्याला त्या टॉप व्ह्यू वर जायला लागेल पहिले. जाऊ तिथं. कुणाल बघते. नमस्कार मित्रांनो, मी यश डाडवे, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मित्रांनो आपल्याकडे भारी असा प्लॅन आहे की मसाल्याची पानं आणायला जायचं आहे. तुम्हाला माहीत नसेल मसाल्याची पानं, माहीत असतील पण तुमच्याकडे काही वेगळा बोलत असणार. त्याची भजी किंवा वडी असं काही बनवतात. चला तुम्हाला दाखवतो काय आहेत, मग तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्या इकडे त्या पानाला काय बोलतात. आपल्यासोबत सध्या तर कुणाल आहे आणि दीपेश, आर्यन आणि अनुज आहे. 5 जणांचा आहो. जय काय आला नाही, जय घरात झोपलाय. तर जाऊ डायरेक्ट खाली मालावर जाऊ पहिले, तर बघू मालावर भेटतेत काय. आम्हाला विषय कसा आहे मित्रांनो माहिती आहे का, आम्हाला माहीत नाही. आम्ही गेल्या टायमाला आम्ही आणायला गेलो ती पानं, पण आम्ही दुसरीच पानं आणली. घरच्यांनी फेकून मारली तोंडावर ती पानं. आता परत चालू, कारण की दीपेश भोरावकर आहे आपल्यासोबत, त्याला सगळं माहीत आहे. चला आता डायरेक्ट जाऊ मालावर. आलोय आता हायवेला, थोडासा अजून आपल्याला खाली जायचं आहे. पेट्रोल पंप जवळ आलेलो आहे. इकडं कोणाची ढोर आहेत काय माहीत. आता जाऊ थोडा खाली, अजून थोडासा जायचं आहे. जाऊ आता डायरेक्ट, बघू पहिले. मला वाटत नाही असतील म्हणून ती पानं, तर बघू ट्राय करू. मित्रांनो आलोय आता मालावरती. तर दीपेश बोलतोय तिकडे आहेत म्हणून. चला आता बघू तिकडे आहेत काय.
काय नाही, झूट बोलू नको पहिले.
झूट बोलू नको, बरोबर आहे.
त्या आईला हिथना काढून दिलीस आम्हाला तिथं माग.
या आर्यन आणि आम्ही सगळे होतो आणि दीपेश पण होता. दीपेश पण होता तेव्हा. दीपेशने आम्हाला ना कसली पानं काढून दिलं आणि काय माहीत. घरी गेलो, बोललो हे घ्या आलूची पानं, मसाल्याची पानं, तीच पानं फेकून मारली आमच्या तोंडावर या दीपेश मुलं. काय तुम्हाला सांगू, आता दीपेशवर ठेवलाय आम्ही परत एकदा विश्वास. बोलतोय तिथं आहेत, बघू आता. तर मित्रांनो इथं पानं आहेत,
तुला चढावं लागेल.
पण झाडावर चढावे लागेल. तर आम्ही चढणारा माणूस आणलाय, कुणाल केशव मांडवकर. तो आता झाडावर चढल.
कामाची वस्तू आहे, कामाची वस्तू आणली सगळे.
कामाची वस्तू आहे सोबत आणले. आता बघू, दाखवतो तुम्हाला. इथून दिसणार नाही पानं, खाली काढून दाखवतो तुम्हाला. थांबा कुणाल चढ.
गेला.
तर कुणाल काढते पानं आणि यांना दीपेश दाखवते
अबे बे ह्या साईडला पुढच्या फांदीवर.
पुढच्या पांदीवर.
तू असा काय नाही डिंगले काय.
अरे डिंगलाय ते.
अरे नाही, ते डिंगले चावत नाही, न चावणारे डिंगले आहेत ते, विषारी बिनविषारी आहेत.
अरे विषारी नाही ते.
डिंगलाय वर.
अरे हे बा हाताच्या जवळ.
अरे बिनविषारी आहेत ते, नाही चावत, चल.
माझा ऐक, तुझ्या डोक्याच्या वर आहेत ती काढ आधी.
अरे जा. हे.
हा.
हा.
अरे ढिंगला पडतील अंगावर.
अरे नाही, बिनविषारी आहेत ते घे.
नाही, नकानी तोड, नकानी तोड.
तर कुणाल, तू जर इथना पडलास तर त्या साईडला पड, जर ह्या साईडला पडलास तर तुझी चालन होईल.
अरे
हा, मस्त, शाबाश. कुणालनी पहिलाच मित्रांनो पान काढलेला आहे. हा बघा, असा पान असतो मसाल्याचा.
तो नाही कुणाल वरचा.
तुमच्याकडे काय या पानाला बोलतात कमेंट करून सांगा नक्की.
हा
आमच्या इथं मसाल्याची पानं बोलतात. धर हे ठेव.
काढ.
कुणाल आता काढते पटपट.
जास्ती वर नाही काढू शकत.
अरे ते बघ तुझ्या डोक्याच्या वर आहे तेवढंच काढ. हे एक काम कर, जर तुला वेल काढा भेटली तर वेल काढ.
तर मित्रांनो कुणालनी काय केलं माहिती आहे काय, झाडावर चढायच्या अगोदरच हा झाड हलवला, वर होते डिंगलं, आता डिंगले काय सगळे त्याला चावतेत.
चोरी करायला करतोय.
असा विषय कसा झालाय माहिती आहे काय, चोरी करायला जातंय आणि चोराला सांगितलं की मी चोरी करायला येतोय इथं, अशी त्याची गत झालेली आहे आता. तर बघू आता काय कसं काय करतंय काय माहित, पण तो मला वाटतंय, मला त्याच्यावर विश्वास आहे, कारण की तो कुणाल मांडवकर आहे, तो काही करू शकतो.
खाली आल्यावर बघू आपण काय आहेत ते.
चोरालाच सांगतोय का मालकाला सांगतोय?
कुणाल काढते आता पटपट. हा कुणाल एकदाच काढ, सगळे एक एक नको टाकत बसू.
पटपट ते बघ तेवढीच काढ.
मित्रांनो तर कुणाल काय उतरला, कुणालला काय डिंगल्यांची भीती वाटायला लागली, पण दीपेशला वाटतंय ते बिनविषारी आहेत म्हणून दीपेशच आता वर स्वतः चढलाय. दीपेश बघा, अरे बापरे, अख्खा झाड हलवतय आणि डिंगल्यांना पण हलवतय.
आता संपली आता.
आता तू उतर.
डिंगलं तुला संपवतील.
अरे डिंगला चावते मग माझा आई.
ए तू नाही ना चढलास, तो चढलाय, त्याला का घाबरवतोस?
होणार आता डिंगे वगैरे काय नाही,
आता फक्त आपल्या कधी गावात इंगले आहेत ते त्यांना मार.
पानं शोध फक्त.
इकडची तर आता पानं काढलं ना दीपेशनी, आता दुसरीकडे बघू कोणत्या झाडावर आहेत काय.
आई हवाडा
तर हे एवढ्या दीपेशने वेल काढून ठेवला ना एकदाच, हेच कुणाला करायचं होता पण तो एक एक काढत बसला.
आता काय बघू ना.
दीपेशनी डायरेक्ट काय काय माहितीये काय, डायरेक्ट बुंदापासून उपटला ती वेल. आता जमा करू हे. दीपेशला चावलं डिंगले. आता जाऊ दुसऱ्या झाडावर, बघू कुठे भेटतात काय. मला वाटतंय भेटतील, दीपेश पण बोलतोय भेटतील म्हणजे भेटतीलच आता दीपेश.
भेटतील फक्त कुणाला चढला पाहिजे व्यवस्थित.
हा आता कुणाल चालला पाहिजे. तर जे काय ते आपल्या कुणालवरच आहे.
मागे बघ आहेत का, मागे बघ आहेत का?
मित्रांनो त्या झाडावर ना झालेत काढून, आता इथं आहे छोटीशी वेल, तर काढते दीपेश. हे एवढे जमवलेत आम्ही पानं, जेमतेम हे आज 50 रुपयाचा वाटा आहे.
मित्रांनो, हे कोणाला खायला भेटत नाही जास्त, रिअर आहेत खूप. तर कुणाल आता कसा चढतंय झाडावर बघायला लागेल.
चल आता तुला चढायचं चल.
तर कुणालाच काय जे काय करायचं ते कुणालवरच आहे आपल्या.
काजूवर चढायची वेळ आहे ना तुला कळ.
चला तर जाऊ डायरेक्ट त्या काजूच्या झाडावर. तर मित्रांनो, इथं थोडीशी पानं आहेत, ती पण घेऊ.
आणि हा बघ, गेल्या वर्षी तुम्ही ही पानं घेतली,
आणि इकडे आहेत काय?
ही गेल्या वर्षी फसवलीच नाही ती पानं.
हा, हे बघा, ही मित्रांनो ती पानं,
ही पानं नेली आणि माझ्या नावाची बोंब मारली.
ही पानं आम्ही नेली. ह्या दीपेशनीच आम्हाला सांगितलं की ही पानं घेऊन जा, मसाल्याची पानं आहेत.
स्वतःच
आणि आम्ही घरी दिली.
अनुज डेट घेऊन का कुणाला काढतो तोपर्यंत.
अशीच बोललो आता मसाल्याची पानं आहेत, घरचे पण बोलतील वावा करतील थोडीशी, म्हणून दिली. आम्हाला नंतरला समजलं ही कसली दुसरी पानं आणली, तीच पानं आमच्या तोंडावर फेकून मारली. त्यापासून काही परत गेलो नाही. तो आज आलोय परत.
झूट खरंच नाही, विश्वास तुटलाच नव्हता माझा,
दीपेशवर परत विश्वास ठेवलाय आम्ही आणि आलोय. मग विश्वास तुटलेला, झूट बोलू नको इथं.
नव्हता, कारण मी तेव्हा आलोच नव्हतो. तर मी आलो.
ठीक आहे, अजून कुठे आहेत का दीपेश?
आता आम्हाला फक्त तुझा मोर बघायचा.
हा, आता मित्रांनो मी ह्यांना दाखवणार आहे मोर.
तुझा म्हणजे तू दाखवणार.
अच्छा, मोर दाखवतो तुम्हाला. आपल्याला त्या टॉप व्ह्यू वर जायला लागेल पहिले, जाऊ तिथं. कुणाल बघते अजून इकडं आहे, भेटतात काय भरीत भर. मित्रांनो, आलोय आता सगळी पानं बिनं घेऊन, सगळी जेवढी होती तेवढी आम्हाला आणली, ती बघा इथं ठेवलीत. आणि इथं आपल्या सुंदर अशा व्ह्यू वर बसलोय आम्ही.
काय व्ह्यू आहे ना
काय व्ह्यू दिसतंय इकडं, आपला तडगड दिसतंय इकडनं पण.
बघ पक्षी अजून उडतो
पक्षी दिसणारच रे इथे.
तो बघ, तो मगाशी बाबाजी लागला.
तर मित्रांनो, आपला गाव तो बघा तिकडं आपला गाव आहे. आज जेमतेम आम्ही 5-6 किलोमीटर चालत आलोय. आता एवढा रिटर्न जायचा जीवावर आलाय. दमलेत सगळी, बसलेत सध्या इथं. आपण मागच्या टायमाला इथं मोर बघितलेला, पण आज काय मला वाटलं मोर दिसेल, पण आज काय नाही दिसला. मोर गेले नाचाय. मला वाटते पाऊस नाही ना, पाऊस असता तर इथं नाचताना दिसले असते. चला तर डायरेक्ट जाऊ घरी. तर मित्रांनो, बघितली तुम्ही एवढी आपल्याला पानं भेटली, कुणालच्या हातात आहेत. त्याच्यावर नंतरला काही पानं आपल्याला भेटली नाही. आता आलोय आपल्या गावाच्या रोडला. तर आता आपल्या व्हिडिओचा करू एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.